नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आहोत हळदीच्या प्लॉटमध्ये उभे आणि हळद पिकावर आता भरपूर साऱ्या ठिकाणी करपा पडलेला आहे. करपा पडला आहे, तिडका पडला आहे, काही काही भागामध्ये तांबेरासुद्धा आलेला आहे आणि अशामुळे काय होतं आहे, हळदीची पानं वाळत आहेत. हळदीचे पानं जर आत्ता वाळले तर पुढं जे भविष्यामध्ये आपल्याला उत्पन्न येणार आहे ते अर्थातच कमी येणार आहे. हळदीच्या शेंगा बारीक होणं किंवा हळदीच्या शेंगांची वाढ व्यवस्थित न होणं, हळदीच्या शेंगांवर जास्त शायनिंग म्हणजे चकाकी न येणं, अशा भरपूर साऱ्या समस्या नंतर होतात. त्यामुळे काय करायचं, हळदीचे पानं सध्या आपल्याला वाळता कामा नाहीत, कारण आता नोव्हेंबर महिना चालू आहे, हळद आपण मार्चमध्ये काढत असतो, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे पाच महिने आता हळदीला अजून कालावधी बाकी आहे. त्यामुळे हळदीचे पानं आत्ता वाळले तर आपल्याला पुढं अर्थातच उत्पन्नामध्ये घट होणार आहे. तुम्हाला माहिती आहे, मागच्या आठ ते नऊ वर्षापासून आपण हळद पिकासाठी स्टंप एक्सपर्ट हे औषध जे फवारणीमधून देत असतो, त्याच्यासोबत जम्बो कंदाची लांबी रुंदी वाढवण्यासाठी ड्रिपमधून देत असतो आणि आता हा करपा, तिडका, जे तांबेरा याच्यासाठी आपण देतोय ऑल क्लिअर नावाचं बुरशीनाशक. बघू शकता, हे ऑल क्लिअर नावाचं बुरशीनाशक आहे. याचं फवारणीचं प्रमाण आहे मित्रांनो, हे फवारणीमध्ये घ्यायचं आहे. जसं की आपण हळद स्पेशल जे स्टंप एक्सपर्ट मी या बाजूला जे तुम्हाला दाखवतोय, हे स्टंप एक्सपर्ट फवारणीमधून घ्यायचं असतं आपल्याला. तसंच हे त्याच्यासोबत ऑल क्लिअर नावाचं बुरशीनाशक हे फवारणीमधून घ्यायचं आहे. स्टंप एक्सपर्टचं जे प्रमाण आहे, पंपाला शंभर एम एल घेऊन फवारायचं आहे. एक लिटरची बॉटल असते, त्याची किंमत असते नऊशे रुपये. आणि हे जे आहे ऑल क्लिअर नावाचं बुरशीनाशक, याची अर्धा लिटरची बॉटल आहे, हे बुरशीनाशक आहे आणि याचीसुद्धा किंमत आहे नऊशे रुपये. हे पंपाला चाळीस एम एल घेऊन फवारणी करायचं असतं, ते सुद्धा आपल्याला पंपाला शंभर एम एल घेऊन फवारायचं. असं मिक्स जर आपण आपल्या हळद पिकावर फवारणी केलं तर हळ हळदीवर जो आपला करपा आलेला असेल, तिडका असेल, तांबेरा असेल, तो रोग आपल्यापासून नाहीसा होईल. आणि तुम्हाला जर कंदाची लांबी रुंदी वाढवायची असेल, कंदाचं वजन वाढवायचं असेल तर आपलं जे जम्बो आहे, आता नोव्हेंबरपासून म्हणजे आपण सप्टेंबरपासूनच एक एकरसाठी दोन लिटर देत असतो, ते आपण जर ड्रीपमधून जर सोडलं, त्याचं नावच आहे हळद स्पेशल जम्बो, हे खालून जर सोडलं तर कंदाची लांबी रुंदी वाढवणं, कंदाचा आकार वाढवणं, कंदाचं शायनिंग वाढवणं याच्यासाठी मदत करत असतं. त्यामुळं हे औषधं तुम्ही घरबसल्यासुद्धा मागवू शकता. खाली नंबर देतोय, पाहिजे असल्यास त्या नंबरला फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर व्हॉट्सअपला तो नंबर आहे, त्याच्यावर तुम्हाला हळद पिकासाठी औषधं पाहिजे असाही मेसेज करू शकता किंवा तुमच्या हळदीचे फोटो काढूनही पाठवू शकता. हे औषधं माझ्याकडून कोणी वैयक्तिक खरेदी करावे अशी माझी मुळीच कोणालाही जबरदस्ती नाही आहे, पण क्वालिटी पाहिजे असेल, आपल्या हळद पिकाचं उत्पन्न आपल्याला वाढवायचं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.